वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान, बारीक डोळे अशा मंगल स्वरात पाळणा म्हणत पारंपरिक वेशात महिलांनी गणरायाची मनोभावे प्रार्थना केली. यंदा देखील विविध शुभचिन्हांनी सजलेल्या सुवर्ण पाळण्यात श्री गणेश जन्म सोहळा उत्साहात पार पडला. मंदिरात केलेल्या मनोहारी पुष्प सजावटीचे दृश्य डोळ्यात साठवण्यासोबतच शेकडो गणेश भक्तांनी बाप्पाचे दर्शन घेत सुखसमृद्धी नांदू दे अशी प्रार्थना श्रींचरणी केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने श्री गणेश जन्म सोहळा बुधवार पेठेतील दगडूशेठ गणपती मंदिरात आयोजित करण्यात आला होता. सोहळ्याला ट्रस्टचे उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, प्रियांका गोडसे आणि ओंकार मोझर, ऋषाली मोझर यांच्या हस्ते गणेश जन्माचे पूजन झाले. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि बाल गणेशाची रूपे पुष्प सजावटीमध्ये साकारण्यात आली होती. यावेळी मृणालिनी रासने, ज्योती सूर्यवंशी, शारदा गोडसे, संगीता रासने, तृप्ती चव्हाण, पूनम चव्हाण, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्चना भालेराव यासह इतर महिलांनी जन्माचा पाळणा, गणेश गीत व गणपतीचा गजर केला. मुख्य जन्म सोहळ्याच्या वेळी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. गणराज गजानन गावा हो, राजा गजानन गावा हो हे गीत देखील सादर केले. लाडक्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी पुण्यासह देशभरातून आलेल्या गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया, मोरया मोरया दगडूशेठ मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया दगडूशेठ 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 मोरया.
जय गणेश. आज माघी गणेश जन्मोत्सव. आज बाप्पांचा विनायक अवतार म्हणून गाणपत्य संप्रदायानुसार ही गणेश जयंती साजरी करण्याची परंपरा आहे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नुकताच गणेश जन्माचा सोहळा हा आता पार पडलेला आहे आणि पहाटेपासूनच बाप्पांच्या दर्शनाला खूप मोठ्या प्रमाणावर भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक बाप्पांना करण्यात आला. चार ते सहा ज्येष्ठ शास्त्रीय गायिका पद्माताई देशपांडे यांच्या सुश्राव्य गायनाने स्वराभिषेक संपन्न झाला, गणेशाग झाला आणि बरोबर बारा वाजता एकशे आठ भगिनींच्या शुभ हस्ते गणपती बाप्पांचा हा गणेश जन्माचा सोहळा या ठिकाणी आत्ता संपन्न झालेला आहे. आणि संध्याकाळी सहा वाजता बाप्पांच्या चरणपादुकांची नगर प्रदक्षिणा मिरवणूक या ठिकाणी होणार आहे आणि बाप्पांची महाआरती ही साडेआठ वाजता संपन्न होणार आहे. मंदिर हे आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे आणि बाप्पांना एक दर्शनाची एक आस जी आहे भक्तांमध्ये ती आपल्याला दिसून येते. खूप मोठ्या प्रमाणावर बा भक्तांची गर्दी वाढली आणि त्याचं चोख नियोजन पोलिसांच्या सहकार्याने रस्त्यावर देखील आपण केलेलं आहे, त्यामुळे वाहतूक देखील सुरळीत सुरू आहे आणि भक्तांनाही दर्शनाला कुठलाही त्रास होणार नाही. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.